रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण सध्या नारायणगडावर आहोत आणि इथं दगडी ओटा म्हणजे दगडाची फरशी बसवायचं काम चालू आहे. दगडी कामकाज चालू आहे बघा सगळं. आणि हे जे दगडी काम दिसतंय तुम्ही बघा, अनेक पाथरवट हे घडवतायत इथं. आता आम्ही माधव महाराज व आम्ही आलोत, तर हे जे काम चर्चा करूया. नमस्कार माने साहेब.
नमस्कार.
हा, तुमचं पूर्ण नाव आणि गाव सांगा.
माझं नाव महादेव वसंत माने. माझं गाव एकनाथवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं. आता हे जे काम चालू आहे दगडाचं, आता हे तुमच्या असे तुमच्याकडे किती कारागीर आहेत
आता सध्या 20 ते 22 कारागीर आहेत सगळे ते.
आणि किती कामं चालू आहेत असे?
सध्या एकच चालू आहे माझ्यावर काम, दुसरी साईट नाही चालू केली अजून.
हे काम आणि हे कसं असतं म्हणजे दगडाचं कसं काम आहे?
ते दगडाचा विषय असा असतो की दगड, <clears throat> कढई आणि बांधकाम हे डायरेक्ट ब्रासवर घेतो, कधी गुत्त घेतो, जसं हे असेल तसं काम.
हा हा. आता हे जे घेतलेलं आहे गडावरचं काम, हे किती ब्रासचं काम आहे तुमचं?
आता हे 260 ब्रासचं काम आहे फरशीचं.
हा.
त्याच्यानंतर पायऱ्या आहेत, म्हणजे बरेचसे काही काम आहे.
मग तुम्ही असं मंदिर बांधकामाचं सुद्धा काम करतात का?
हो, टोटल कामं करतो पूर्ण दगडामध्ये.
पूर्ण दगडामध्ये? समजा एक मंदिराचं बांधकाम करायचं असलं तर कसं ब्रास वगैरे असतं तुमचं?
ते काम बघूनच, जसं दगड, जसं डिझाईन काय जसं असेल ते तसं बघून.
काम बघून. हा. आता हा जो काळा पाषाण दगड तुम्ही वापरलेला आहे, हा कुठं भेटतो समजा जास्त करून?
हां, हा दगड सध्या आम्ही नारायणगडावरच काढला, इथंच काढला.
इथंच काढलेला आहे.
हो,
बरं, जर कुणाला हे काम करायचं असेल तर कसा संपर्क केला पाहिजे?
तुम्ही माझा नंबर दिला आहे, त्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट साधा.
हा.
मी स्वतः तिथं येऊन भेट देऊन काय असेल ते पाहून मग तिथून पुढे संपर्क साधेल.
बघा मित्रांनो, हे दगडी काम आहे जे अमर आहे की हजारो वर्ष ह्याला मरण नाही. हे जे गडाचं काम दिसतंय ना, हे दगडाचं असंच काम करणारे हे कारागीर आहेत आणि त्या काम घेणारे जे मुख्य समजा आपण त्याला गुत्तेदार म्हणूया, ते हे माने साहेब आहेत. तर असंच कोणाला काही काम करायचं असेल मंदिराचं, नक्की संपर्क करा. मी तुम्हाला मोबाईल नंबर आणि ते त्यांचा व्हिडिओच्या खाली टाकून देईन. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मग तुम्ही जर गेले तर म्हणायचं संपली पिढी.
मांडी घालून.
हां,
मांडी घालून मी प्रश्न विचारतो ना. भाऊ पलीकडून आहे रस्ता.
हो हो. राम राम बाबा. कुठं आले इथं?
शेवगाव.
शेवगाव म्हणजे नगर जिल्हा. बरोबर बरोबर. तुम्ही किती वर्षापासून करतात हे धंदा?
20-22 वर्षाचा असेल.
असं आहे का? आणि मग पुन्हा किती तुम्ही किती लोकांना शिकविलं हे करायचं?
ते आता हे सारे.
पुतणी चुलत भाऊ आहे.
तुमचं काय आडनाव आहे?
मस्की.
आणि तुम्ही काय पाथरवट समाजाचे का?
हो, जातीवर आहे.
वडर जातीचे समजा, पाथरवट, बरोबर आहे. आता हे काय गुत्त घेतलंय का कसं आहे तुमचं काम, का हाजरीवर आहे?
ते ठेकेदार आहे ते.
ते घर ते आहेत का?
हा.
बरोबर. मारलेत समजा अशा, हे कशामुळं मारायच्या?
हा, ते म्हणजे घसरू नये, काय होऊ नये.
म्हणजे समजा हे दगड मजबूत आहे का काय बघण्यात, ह्याला काय म्हणतात म्हणले?
सडक मग.
सडक मार का?
हो.
म्हणजे घसरू नाही म्हणून हा ग्रीप तयार केली.
हो,
बरोबर आहे. लय मग तुम्ही काय काय करतात हे समजा काम?
आम्ही सारे घडे काम, बांधकाम.
बरोबर आहे, बरोबर आहे. भारी, एकदम नंबर एक काम आहे बाबा. हे लय कष्टाचं काम आहे बुवा.
हो.
आणि तुम्हाला कशी हजेरी वगैरे असते इथं?
कोणाला 1500 आहे, कोणाला 1200, आम्हाला 1000 आहे.
तुम्हाला किती? असं आहे का? कशामुळं?
घडे.
असं आहे का?
हां.
बरोबर, चांगलं आहे. खूप मेहनतीचं काम आहे बाबा हे.
हां.
एक चिरा घडवायला किती वेळ लागतो अंदाजे?
मला लागतं 4-5 मिनिटं.
हा हा हा,
चिरा जसा असेल तसा.
बरोबर. तुम्ही त्यांच्याच गावातलेत बाबा?